लोकसभा निवडणुकीनंतर आता लवकरच महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या घोषणा होण्याची शक्यता आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील पराभवानंतर आता मुरबाड विधानसभा मतदारसंघात मोठी राजकीय उलथापालथ होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. गेले अनेक वर्षांपासून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युती म्हणून आमदार किसन कथोरे हे मागील चार टर्म आमदार राहिले आहेत. परंतु यावेळी शिवसेना शिंदे गटाने मुरबाड विधानसभा मतदारसंघावर आपला दावा केला असल्याने आमदार किसन कथोरे यांची राजकीय गोची झाली आहे. बदलापूरमध्ये नुकताच शिवसेना शिंदे गटाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी हा महत्त्वाचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला आहे. मुरबाड विधानसभा मतदारसंघात शिवसेनेची ताकद असून यावेळी कोणत्याही परिस्थितीत मुरबाड विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेला सोडण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना प्रस्ताव सादर करणार असल्याचे शिवसेना नेते सुभाष पवार यांनी म्हटले आहे. बदलापूर मुरबाडमध्ये भारतीय जनता पक्षाची ताकद नसून फक्त शिवसेनेच्या मतांवर भाजपाचा नगराध्यक्ष बदलापूर नगरपालिकेत बसत असल्याचे वामन म्हात्रे यांनी म्हटले आहे. यामुळे आता शिवसेना कोणत्याही परिस्थितीत मुरबाड विधानसभा सोडणार नसल्याचा निर्धार मेळाव्यात करण्यात आला असून आमदार किसन कथोरे आता कोणती भूमिका घेतात हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे.
या मुरबाड मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद फार वाढलेली आहे. बदलापूर शहरामध्ये वामनशेठ म्हात्रे असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, त्याचबरोबर मुरबाड तालुक्यामध्ये आम्ही सगळे असतील, सगळे कार्यकर्ते असतील, त्यांच्याद्वारे आणि जिल्हा परिषदच्या माध्यमातून आणि आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून अनेक विकास कामं झालेली आहेत. त्यामुळे शिवसेनेची ताकद या मतदारसंघामध्ये फार वाढलेली आहे आणि मग येणाऱ्या विधानसभेला शिवसेना या मतदारसंघावर दावा करणार आहे. याचा बाबतचा अंतिम निर्णय हे आदरणीय शिंदेसाहेब त्या ठिकाणी घेतील, परंतु इथली ताकद पाहता, ह्या मतदारसंघातलं आपलं इतके पाहता निश्चितच शिवसेना या मतदारसंघावर दावा, अग्रिम दावा त्या ठिकाणी करणार आहे आणि आपण सगळ्याच कार्यकर्त्यांच्याद्वारे या ठिकाणी मागणी करणार आहोत. याचा निर्णय पक्षश्रेष्ठी त्या ठिकाणी घेतील. आम्ही मिळूनच साहेबांकडे त्या ठिकाणी जाणार आणि साहेबांना योग्य वाटेल तो साहेब निर्णय घेतील.
असं आहे की सुभाष पवार आणि वामन म्हात्रे जर एकत्र आले तर किसन कथोरेचं आव्हान कुठलंही आम्हाला या ठिकाणी नाही आहे. मुख्य म्हणजे महायुतीमधला हा प्रश्न आहे, म्हणून महायुतीच्या नेत्यांना आम्ही विनंती करणार आहे की या भारतीय जनता पक्षाचा जरी आमदार या ठिकाणी असला तर ही ताकद जी आहे बदलापूर आणि मुरबाडमध्ये ही शिवसेनेची ताकद आहे आणि शिवसेनेची ताकद असल्यामुळे ज्याप्रमाणे कल्याण विधानसभा ही शिवसेनेला सोडण्यात आली होती त्याच पद्धतीने ही ताकद शिवसेनेची असल्यामुळे मुरबाड विधानसभा हा शिवसेनेला देण्यात यावा अशी आमची पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांकडे असेल, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांकडे सुद्धा असेल.
गेल्या तीन निवडणुकामध्ये सुभाषदादांचे वडील, मी आणि कथोरे साहेब हे तीनच उमेदवार या विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढवत होतो आणि त्याच्यापैकी आज आम्ही दोघं जण, पवार साहेबांचे चिरंजीव आणि आम्ही शिंदे गटामध्ये दोघं काम करतो. आमच्या दोघांच्या मतांची बेरीज बघितली शिवसेने तर भाजपा कमीत कमी तीस ते पस्तीस हजार मागे दिसते. तर म्हणून हा मतदारसंघ शिवसेनेला मिळावा ही आमची आग्रहाची मागणी आहे. आणि नक्कीच आज या भिवंडी लोकसभेचे उमेदवार कपिलजी पाटील यांचा पराभव झालेला आहे. जी भाजपामध्ये अंतर्गत गटबाजी आहे त्याच्यामुळं ही सीट महाविकास आघाडीला भेटू नये म्हणून ही जर शिवसेनेला सीट भेटली तर मोठ्या मताधिक्याने ही सीट आम्ही निवडून आणू.
कल्याण विधानसभा आणि मुरबाड विधानसभा या दोन्ही विधानसभेमध्ये कपिल पाटीलला साठ बासष्ट हजाराचा लीड आहे. कपिल पाटील त्यांच्या स्वतःच्या राहता घराच्या इथे म्हणजे भिवंडी पूर्व आणि भिवंडी पश्चिम इथे एक लाख पंधरा हजारनी मागे पडलेले आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना जिंकण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिंकून देण्याचा कल्याण आणि मुरबाड दोन्ही विधानसभा, तर जिल्हाप्रमुख मी आहे, या दोन्ही विधानसभांनी त्यांना भरघोस असा लीड दिलेला आहे. त्यांचा अहंकार, त्यांनी जनतेशी असलेला जो संपर्क आहे तो कमी पडला. त्यांचा जनतेशी संपर्क, त्यांनी निधीचा वापर जो आहे, वामनशेठ आहे तिथे या ठिकाणी बदलापूरला विकासाचा महापुरुष मानला जातो वामनशेठ, किती निधी त्यांना देण्यात आला असेल तर त्यांनी निधी पण देण्यामध्ये काचकूच केलं आणि त्यामुळे त्यांचा अति आत्मविश्वास नडल्यामुळे ही सीट पराभूत झाली.
जे आरोप करतात त्यांनी आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपल्या कार्यालयात काम करणारी माणसं ही कोणाचं काम करत होती. नंतर आमच्या शिंदे गटावर त्यांनी आरोप केला पाहिजे. आम्ही प्रामाणिकपणे कपिलजी पाटील यांचं काम केलं.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.